मी सुरेश भिवाराव देशमुख, दक्षिण सोलापूर वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष. मी मंद्रूप भागामध्ये नदीकडचे गावं गावागावात वंचित बहु बहुजन आघाडीचे अ, राष्ट्रीय नेते सुजातदादा आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरमध्ये भव्य असा मोर्चा दिनांक तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी ठीक सकाळी अकरा वाजता मोर्चा निघणार आहे. तरी या नदीकडच्या गावात आणि मंद्रूप भागातील जे गाव आहेत, वाड्या वस्त्यावर जाऊन या मोर्चाला उपस्थित रा राहण्यासाठी त्यांना मी आव्हान करीत आहे. तरी सर्वांनी उद्याच्या तेवीस तारखेच्या मोर्चाला सर्वांनी अनुसूचित जाती जमातीच्या आणि व्ही एम मशीन रद्द करू नये, बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं, यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असे या ठिकाणी मी आवाहन करीत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.